Hi friends, welcome back to my channel. कशा तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. तर आज आम्ही हिवाळा चालू झाला आहे, मस्त छान छान भाज्या मार्केटमध्ये आले, त्यामुळं मी पावभाजी करायचा बेत घातलेला आहे. तर मस्त गरमागरम पावभाजी, हिवाळ्याची पहिली पावभाजी आज आपण एन्जॉय करूया. मी कशी पावभाजी करते ते तुमच्याशी शेअर करते, तुम्ही कशी करता ते माझ्याशी शेअर करा कमेंट बॉक्समध्ये. चला तर आज मस्त यम्मी अशी पावभाजी बनवूया, पहिली ह्या हिवाळ्याची.
चला मंडळी, पावभाजी तर तयार करायची, पण त्याच्यासाठी लागणाऱ्या साहित्याच्या आधी जुळवाजुळव केली पाहिजेत. म्हणजे काय झालं, माझ्याकडे आलं लसणाची पेस्ट संपली आहे, त्यामुळे तीही तयार करायची. मी ओटा आधी क्लीन केला, तेवढ्यात आमचे आहो आले, त्यांच्यासाठी मस्त गरमागरम चहा ठेवला आणि लगेचच मग पावभाजीची तयारी करायला सुरुवात केली. गरमागरम चहा झालाच पाहिजे, थंडी चालू झाली आहे, त्यामुळे थोडाफार बाहेरून आलं की चहाची गरज तलप येते, त्यामुळे सात साडेसात वाजले की त्यांना चहा लागतो. जेवण पण लवकर होतं, पण त्यांना चहा पाहिजे होता. तो मी इकडे चहा ठेवला आहे, सोबतच तयारी करते आलं लसणाच्या पेस्टची. तर मी आलं लसणाची पेस्ट कशी बनवते, मी इकडे एक वाटी लसूण सोललेला आहे, तुम्ही बघितलं असेल. <clears throat> एक वाटीला थोडासा कमी मी आलं पण घेते आणि आलं पूर्ण सा धुवून स्वच्छ त्याची सालं काढून घेते आणि ते चा तुकडे करून घेते. आता ह्याच्यातलं थोडंसं आलं मी चहामध्ये पण टाकले, कारण चहा आपला मस्त आल्याचा झाला पाहिजे ना, गरमागरम. सो आल्याचे तुकडे करून घेते इकडे, कारण मग ते मिक्सरमध्ये बारीक होत नाहीत पटकन, त्यामुळं. आणि एक वाटीभर लसूण घातलेला आहे. एक वाटीला थोडंसं कमी आलं आणि एक वाटी लसूण. लसूणची सं प्रमाण हे जास्त आहे आल्यापेक्षा. हे आता थोडं मिक्सरला फिरवून घेतलं. मिक्सरला थोडं फिरवून घेतल्यानंतर यामध्ये एक दीड चमचाभर तेल घालायचं आणि <clears throat> मीठ घालायचं, जेणेकरून हे जास्त काळ टिकतंही, त्याचा कलर इंटॅक्ट राहतो आणि मिक्सरला ते बारीक व्हायला मदत होते. आता हे बघा किती बारीक मस्त पेस्ट झालेली आहे तयार. आता ही एका स्टीलच्या डब्यामध्ये मी काढून ठेवून देते, म्हणजे ही आपली दहा ते पंधरा दिवस आरामात टिकेल राहील. आणि तुम्ही काचेच्या बरणीत ठेवली तरी चालेल, पण एअरटाईट डबा असावा याची काळजी घ्यायची. ही आपली आलं लसणाची पेस्ट तयार झाली. तर आता पावभाजी बनवायची आहे, तर पावभाजीसाठी मी इकडे छान असे मटार सोलून घेतलेत. एक दीड वाटी मटार आहे आणि बाकीच्या भाज्या मी आता कट करणार आहे. तर मटाराला मी पाण्यात घातले आणि इकडे मी गाजर घालते. <clears throat> तसंही काय झालं, मुलं पाव म्हणजे बऱ्याचशा भाज्या खायला कंटाळा करतात, त्यामुळे पावभाजी बनवायची आणि त्यामध्ये सगळ्या भाज्या घालायच्या, जेणेकरून मुलं ते खातात, आवडीनं खातात. तर मी इकडे गाजर घेतलं आहे, त्याचे तुकडे करून घेते, तेही या मटारच्या पाण्यामध्ये टाकून ठेवले, जेणेकरून ते स्वच्छ धुतले जातील. इकडे बीट घेतलं आहे, बीट पण स्वच्छ धुवून सुकवून घेतलं आहे. आता त्याची वरची जी साल आहे ती काढून घेणार आहे. फ्लावर घेतला आहे, फ्लावर पण आपल्याला चांगला धुवून म्हणजे ह्याच्यात कट करून घालायचं आहे, जेणेकरून सगळ्या भाज्या आपल्याला एकत्रित धुता येईल. तर मी फ्लावर आधी चेक करते, जेणेकरून त्याच्यात कोणती कीड वगैरे काय आहे का बघून मगच ते मी या पाण्यामध्ये घालते कट करून.
तर इकडे फ्लावर कट करून झालेला आहे. आता ब जो बीट आहे त्याची वरची सालं काढली आणि तोही डायरेक्ट यामध्ये घातला आहे. बीटाचा कलर बघा किती सुंदर निघतोय आधीच ऑलरेडी या भाज्यांना. तर ते एका प त्या पातेल्यात साठ बसत नव्हतं म्हणून मोठं पातेलं घेतलं आणि त्यामध्ये हे घातलेलं आहे. आता हे ते मी बटाटा घेतला आहे, बटाट्याची सालं काढल्यात आणि त्याच्या तुकडे करून यामध्ये घालते. बाकी मी शिमला मिरची आणि बीन्स पण घातली होती, पण ती नंतर फोडणीमध्ये घातली होती, यामध्ये घातलेलं नाही आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर ह्यामध्ये घालू शकताय. मला जरा क्रंच पाहिजे होता शिमला मिरचीचा तोंडाखाली, त्यामुळे तो छान लागतो नंतर घातल्याने, त्यामुळे मी ती शिमला मिरची नंतर त्यामध्ये ॲड केलेली आहे. आता इकडे माझी भाजी चांगली झालेली आहे, भाजीची तयारी झाली आहे. आता मी कुकरमध्ये हे मी दोन पाण्याने आधी स्वच्छ धुवून घेतलं आणि नंतर मग कुकरमध्ये इकडे जे आहेत भाज्या आहेत त्या गाळून घेतले. त्यामध्ये थोडं पाणी घालायचं, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं. थोडं कमी पाणी घातलं तरी चालतं, पण तुम्हाला जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं पाणी घालायचं, झाकण ठेवायचं आणि सात ते आठ शिट्ट्या काढून घ्यायच्या, कारण भाज्या प्रॉपर शिजल्या पाहिजेत, मॅश झाल्या पाहिजेत. चला मंडळी, पावभाजीला फोडणी घालूया. बटरमध्ये फोडणी घातलेली कधीही चांगली. तर मी बटर आणि तेल मिक्स करून घालते, कारण बटर फक्त घातलं तर ते जळतं थोडंसं लवकर पटकन, त्यामुळे त्यामध्ये तेल घालायचं, अर्धं तेल अर्धं बटर घालायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर पूर्ण बटरमध्ये फोडणी घातली तरीही चालेल. तर मी इकडे बटर घातले, थोडंसं तेल घातले आणि त्यामध्ये बारीक चिरलेले दोन कांदे ते घालायचे. मोठ्या साईजचे कांदे होते त्यामुळे जास्त कांदा आहे तो पूर्ण बारीक करून घेतले मी, तो यामध्ये घालायचा. बाजूला तुम्हाला थोडासा आवाज येतोय कारण निशांक आहे, मस्ती करतोय, त्याच्या त्याच्यामुळेच मला व्हॉइस ओव्हर करावा लागतो, पण काय करणार, तो खूप मस्ती करतो, त्याला आत्ता तुम्हाला आवाज येत असेल, बरं असो. तर मी कांदा चांगला भाजून घेतला आहे, मला थोडं बटर कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं अजून ॲड केलेलं आहे यामध्ये बटर. आता कांदा चांगला भाजून घ्यायचा, त्यामध्ये एक चमचाभर फ्रेश फ्रेश बनवलेली आलं लसणाची पेस्ट घालायची, ती चांगली भाजून घ्यायची आणि मग नंतर यामध्ये टोमॅटो घालायचे. मी दोन टोमॅटो चांगले बारीक कट करून घेतलेत आपल्या हँड ब्लेंडरमध्ये, तेही घालायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे चांगलं शिजलं की मग आपल्याला यामध्ये मसाले घालायचे. तर मंडळी यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ, थोडंसं लाल तिखट म्हणजे घरगुती कोणताही मसाला लाल तिखट, थोडीशी हळद, शिमला मिरचीची काश्मीरी रेड चिली पावडर टाकायची, थोडासा धना जिरा पावडर टाकायची आणि आपला पावभाजीचा मसाल्याचं एक पॅकेट टाकायचं. मी दहावालं पॅकेट घेतलं, अजून थोडं मी थोड्या वेळाने घातलं होतं आणि हे यामध्ये घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. ह्याला तेल सुटलं की मग आपल्याला यामध्ये थोड्याशा भाज्या घालायच्या ज्या आपल्या राहिल्या होत्या, त्यामध्ये शिमला मिरची आणि बीन्स आहे ती घालायची, तेही चांगलं शिजवून घ्यायचं. आता मला थोडंसं लालसरपणा कमी वाटत होता, त्यामुळे मी काश्मीरी रेड चिली पावडर थोडी अजून ॲड केली. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, असं एकजीव करून घ्यायचं आणि ह्याला चांगलं शिजवून घ्यायचं. बीन्स प्रॉपर शिजला पाहिजे, शिमला मिरची थोड्याफार प्रमाणात शिजली पाहिजे, त्या पद्धतीने शिजवून घ्यायचं. आता मी यामध्ये जे पावभाजीचं पाणी आहे, आपण पाव जे, जे भाज्या शिजवून घेतल्या ना त्या भाजीतलं थोडंसं पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत थोड्या वेळासाठी.
मध्ये मध्ये चेक करत राहायचं, नाही तर मग खाली लागू शकतं, कारण भाज्या आहेत, ते ग्रेव्ही आहे आणि त्यामुळे मग फक्त खाली लागलं तर मग पूर्ण मजा निघून जाते भाजीची. त्यामुळे चेक करत राहायचं, झाकण ठेवायचं, पुन्हा शिजवून घ्यायचं, चेक करायचं, झाकण ठेवायचं, पुन्हा शिजवून घ्यायचं. ही प्रोसेस तुम्हाला फॉलो करावीच लागेल एक दोन तीन तीन वेळा. तर आता इकडे भाज्या चांगल्या शिजलेत. आता यामध्ये मी ज्या मॅश केलेल्या भाज्या आहेत, म्हणजे ज्या भाज्या मी शिजवून घेतल्या होत्या त्या चांगल्या मॅश करून घेतल्या, त्यामध्ये घालायच्या आणि चांगलं शिजवून घ्यायचं. आता तुम्हाला जितकं पाणी पाहिजे तितकं पाणी यामध्ये ॲड करू शकता. मी पातळ ठेवणार नाही. आता जरी ही पातळ दिसत असेल पावभाजी, पण नंतर मी चांगली ती शिजवून घेणार आहे. आता झाकण ठेवून ठेवून ही चांगली मी शिजवून घेते. आता पावभाजीची भाजी जी आहे मी दुसऱ्या गॅसवरती शिफ्ट करते आणि ह्या गॅसवरती आपल्याला पाव भाजून घ्यायचे आहेत. तर इकडे भाजी आपली तळते, छान असं त्याला उकळी आलेली आहे. आपल्याला दणकून उकळी काढून छान शिजवून घ्यायची आहे. पुन्हा भाज्या त्या एकजीव करून शिजवून घ्यायच्या आहेत आणि मग भाजी आपली मस्त तयार होईल. आता इकडे तव्यामध्ये मी बटर टाकलेलं आहे. बटरवरती जे पाव असतात, बनपाव मिळतात ना, ते आणायचे, त्याला कट मारायचं आणि ते चांगलं बटरवरती भाजून घ्यायचे. बटरमध्ये भाजलेले पाव खूप छान लागतात टेस्टला, त्यामुळे ते घ्यायचे आणि छान असं भाजून घ्यायचे. त्याला पण अजिबात डाग येतील असं करायचं नाही, गरम करून घ्यायचे जेणेकरून ते आपल्याला पावभाजीसोबत खायला छान लागतात. तर मी पटापट सगळे पाव भाजून घेते इकडे आणि नंतर आपण मग पावभाजी जी आहे ती सर्व करूयात. थंडी म्हटली की भरपूर अशा भाज्या मार्केटमध्ये येतात आणि एकदा तरी पावभाजी करण्याची जी मजा आहे ते तुम्ही नक्की करू शकता. मी पाव भाजते ना भाजते तोपर्यंत निशांक आलेला आहे, त्याला पाव पाहिजे होता म्हणून मी आधी त्याला पाव दिलेला आहे, कारण त्याला वाटते मी ब्रेड भाजते, कारण सकाळ सकाळी जर कधी आम्ही ब्रेड बटर लावून भाजले तर त्याला ते आवडतात खायला, म्हणून तो आला आणि पटकन त्याला एक मी पाव दिलेला आहे. आणि आता मी बाकीचीही कामं पटापट करून घेते. मंडळी, इकडे आपली गरमागरम पावभाजी तयार झालेली आहे. मी आता सर्व करते. म्हणजे ऑब्व्हियसली छोटंसं ताट असतं ना ते पावभाजीचं खातो तसं, त्या ताटामध्ये मी सर्व केले. लिंबू ठेवला आहे, थोडीशी कोथिंबीर टाकते, थोडीशी पावभाजी, थोडासा कांदा मी यावरती घालते इकडे पावभाजीवरती, थोडासा वरती एक्स्ट्राचा देऊन ठेवते खायला. आणि सोबतच आपले गरमागरम जे पाव असतात मी भाजून घेतलेले आहेत ते ठेवते. म्हणजे आपली मस्त प्रॉपर प्लेट पावभाजीची तयार झाली.
अय्यो,
निधीने पावभाजी खायला सुरुवात केली. निधी, कशी झाली पावभाजी?
छान आहे.
तिखट झाले मग? It's yummy. निशांगने काय खाल्ली नाही, त्याला आता दूध भात भरवेल आणि त्याचं बघायचं चाललं आहे.
Thumbs up. तर मंडळी, मी निशांगला ना खायला चिवडा दिला होता आणि त्यांनी तो काय केला आहे बघा, अख्ख्या घरभर पसरवला, इकडे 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 सगळीकडे चिवडा आहे. खेळणी दिलेली ती पण अशी पसरवलेत, प्लेटा दिलेत ते असे पसरवलेत, इकडे खेळणी आहेत इकडे पण पसरवले. ह्या एजची मुलं कोणती गोष्ट घेऊन कुठल्या वेळेला कधी काय करतील आपल्याला अजिबात सांगता येत नाही. हे बघा, आता त्यांनी रुमाल घेतला आहे आणि त्यांनी तो फरशी पुसतोय. त्यामुळं ही जी एक नासमज मुलं असतात, नासमज या इन the sense हे वय असतं, त्यांना काही समजत पण नसतं आणि थोड्या गोष्टी समजत पण असतात अशा पद्धतीचं. त्यामुळे ह्या वयात ते काय करतील, कुठल्या वेळेला कधी कुठं काय करतील आपल्याला खरंच काहीच नाही सांगता येणार. म्हणजे ते आता रडायला लागले की लगेच दुसऱ्या मिनिटाला ते हसतील, खेळतील, नाचतील, रड <laughs> असं वेगवेगळं ते काय करतील. त्यामुळे <clears throat> ह्या मुलांचं आपण काही सांगू शकत नाही. आताही तो त्याला काहीही मिळालं तर एखादी नवीन वस्तू की त्याच्याशी खेळत बसतो. खेळण्याचा ढिगारा तिकडे आहे पण त्याला हात लावत नाही तो. हे असे काही ना काही काढून टाकतो आणि खेळत राहतो. आता निशांकला I think एकवीसावा महिना चालू आहे, तर आता लवकरच निशांकचा दुसरा बड्डे येतोय, त्यामुळे माझा बाबू आता दोन वर्षाचा होईल आणि आता हळूहळू मोठं झालं बाळ. आणि इतक्या लिव लवकर कसे दिवस गेले मला खरंच कळालं नाही आहे. निशांकसोबत वेळ घालवताना किंवा निशांक कसा फास्ट रिक मोठा झाला ते पण कळलं नाही. ॲक्च्युली ज्यावेळेला तो लहान होता, त्रास होत होता, त्यावेळेला वाटत होतं की बाळ कधी मोठं होतं, कधी मोठं होतं. सो ऑब्वियसली त्रास इन the sense त्याची जी जर्नी होती, जी तुम्ही जर बघितली असेल तर तुम्हाला माहिती आहे, तुम्ही व्हिडिओ बघितले असतील, आमचे रेग्युलर व्ह्युअर्स असाल तर त्याची जर्नीच्याबद्दल. पण ते नऊ महिने माझ्यासाठी खूप कठीण होते. पण आत्ता त्याची जी रिकव्हरी आहे ती इतकी फास्ट होते, इतका फास्ट मोठा होतोय ना, असं वाटत पण नाही की त्याला मी एवढं लहान कधी घेतलं होतं, की आठवत पण नाही अशा गोष्टी किंवा हे म्हणजे खूप लवकर ती मुलं मोठी होतात. त्यामुळं त्यांचं बालपण आपण खरंच जगलं पाहिजे, त्यांच्यासोबत एन्जॉय केला पाहिजे, त्यांच्याबरोबर वेळ घालवला पाहिजे. कामं, आपलं आयुष्य आणि आपले टेन्शन्स हे असतातच, त्याच्यात मुलांना वेळ देणं गरजेचं आहे. आणि I think तुम्हीही ते देत असाल असं मला खरंच मनापासून वाटतं. सो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगायला व्हिडिओ आवडून सॉरी <laughs> तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पावभाजी नक्की करून बघा आणि आवडली की कमेंट करून सांगा. आणि पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा आणि मस्त मस्त खा. Bye bye.
Bye.
करा बाय.
Bye.
Bye.